नमस्कार, मी गौरी प्रल्हाद वांजळे. आज मी एक व्हिडिओ करून तुम्हाला पाठवतो आहे, शेअर करत आहे. त्या व्हिडिओमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करत आहे. या व्हिडिओच्या अनुषंगाने मी तुम्हाला असं सांगू शकते, ह्या सध्या आत्ता कोथरूडमध्ये खळबळ खळबळजनक जी बातमी चालली आहे की एका पुरुषावर मी अत्याचार केलेत किंवा मी त्याला काहीतरी ब्लॅकमेल केलं आहे, त्याच्याकडे खंडणी मागितली आहे. तर माझे डी सी पी संभाजी कदम साहेबांना आणि जे आत्ता आहेत ना सिनियर पी I आहेत संदीप देशमाने, त्यांना मी आज माझी एकच विनंती आहे की मी जर त्या माणसाला काही ब्लॅकमेल केला असेल, त्याच्या अकाउंटवरून माझ्या अकाउंटवर काही पैसे आले असतील किंवा त्याला मी काही मोठ्या खंडणीची मागणी केली असेल, त्याचे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांनी सगळं त्याच्यातनं मला प्राप्त करून द्यावं. कारण सदर व्यक्तीकडे मी एक लाख रुपयाची पॉलिसी दरवर्षी याप्रमाणे सव्वीस हजार रुपये द च दर तीन महिन्याला हप्ता भरत होते. ह्या व्यक्तीने मला त्याच्या घरी बोलवलं. मी तीन महिने ह्या व्यक्तीचा कसलाही व्हॉट्सअप बघितला नाही. हा मला शुभरात्रीचे मेसेज टाकायचे, ते सगळे मेसेज मी जतन करून ठेवलेले. जेव्हा मी फ्लाईटने फिरायला गेले काशी विश्वनाथला, त्यावेळेस मला ह्याचा अभिनंदन म्हणून एक मेसेज आला. मला वाटलं हा ह्याच्या बायकोचा नंबर आहे, पण जेव्हा मी पाहिलं तर ते त्याच्या बायकोचा नंबर नव्हता, तर हा तो नंबर स्वतः वापरत होता. ज्या माणसाशी मी तीन महिने कसलाच संबंध ठेवला नाही, त्या माणसाबरोबर माझं काय काय दहा तारखेला मी कोल्हापूरला सुनाल सुनील फुलारी साहेबांना एका बदली संदर्भात भेटायला गेले होते. त्यावेळेस ह्या व्यक्तीने मला दिवसभर फोन करून तुम्ही कधी येताय, केव्हा येताय, कधी येताय, केव्हा येताय. माझं मोबाईल व्ही I पोस्टपेडचं आहे मोबाईलमध्ये, माझ्या पोस्टपेडवरून मी तुम्हाला त्या दिवशीचे सगळे कॉलिंग दाखवू शकते. त्यांनी वीस ते पंचवीस फोन मला केले. रात्री एक वाजता तो मुलीसकट बेळगावला मला न्यायला आला. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला बेळगावमध्ये कलावती आईच्या मंदिरात फिरायला नेलं. बायकोसमोर हा मला शॉपिंगला घेऊन जात होता. माझ्या मनात काही नसताना मी त्याच्या मुलीला मला आत्या म्हटलंस तरी चालेल बाळा असं ते मी त्याला तिला सांगितलं. हां, पण ह्या लोकांनी माझी एकंदर परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, माझं पोलीस स्टेशनचं वर्चस्व, कायद्याचं नॉलेज किंवा माझ्या हायकोर्टांमधले काही मॅटर्स, ऑर्डर सगळं पाहून मी कधीही कुणाला सांगत नाही मी वकील आहे. मी माझ्या हायकोर्टच्या रिटमध्ये मी लॉ स्टुडंट म्हणून उल्लेख केलेला आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये त्यांनी मला सगळीकडं बेळगावमध्ये फिरवलं आणि सरते शेवटी एका हॉटेलमध्ये बसून त्यांनी मला विचारलं, तुम्हाला मिस्टर नाही आहेत, तुम्ही कसं राहता? तर मी त्यांना म्हटलं, माझी छोटी मुलगी दोन वर्ष माझ्यासोबत माझ्याबरोबर राहते. म्हणे आपण मैत्री करूया, माझ्या बायकोपासून मला कसलंही शरीर सुख मिळत नाही, तिला काय काय ते संधिवात झालेला आहे. कोरोनामध्ये ती दहा डिग्रीवर काय काहीतरी पॉईंट असतात त्याच्यावर होती. ती तीनदा मरणाच्या दारातनं परत आलेली आहे. आमचं गावाकडं घर असतं, गावातली घरं आमची उघडी असतात, काही गोष्टी आम्हाला काही करता येत नाही. चोवीस तास आमच्या घरात माणूस असतं आणि माझं इन्कम फार कमी आहे. मला चाळीसच हजार हप्ता हातात येतात कटिंग होऊन, त्याच्यातनं माझे अनेक सारे खर्च असतात, मुलांची शिक्षणं असतात, आम्हाला कुठंतरी फायनान्शियल सपोर्ट पाहिजे. तर मी त्यांना एवढं पण म्हणालं, तुमच्या मुलांसाठी जर काही लागलं तर मला तुम्ही नक्की कळवा म्हटलं. ह्या माणसाने माझ्याकडं फ्रेंडशिप मागितली, फ्रेंडशिप मागितली आणि त्यांनी त्या त्यानंतर जे काही केलं ते सांगण्याचे त्या सांगण्याच्या गोष्टी नाही आहेत आता ह्या सगळ्या, कारण एक स्त्री म्हणून मला ही इज्जत आहे. आणि लोकं म्हणतात ना, मी आठ लग्न केली, दहा लग्न केली, आठ ते दहा लग्नांचा लोकांनी मला पुरावा आणून द्यावा, मी त्यांना ॲग्री होईल. दुसरी गोष्ट, स्वाती प्रमोद बलकवडे ही व्यक्ती एक कोटी अठरा लाख अठरा लाखाचा तिचा फ्रॉड आहे. सांगवी पोलीस स्टेशनला राष्ट्रवादीच्या अध्यक्ष ज्योतिताई निंबाळकर आणि मेघराज लोखंडे या सगळ्यांनी आम्ही मिळून चौदा जणांचं सही केलेलं सी पी ऑफिसला पत्र दिलं होतं की ह्या बाईनी इतक्या लोकांना एका फ्लॅटवर तिने चौदा खत खरेदी खतं मारल्यात, पंचवीस तोळं सोन्याचा आफार केलेला आहे. कालच आम्ही बजाजमध्ये जाऊन आलो, तिने बारा तोळं सोनं मोडलेलं आहे. लोकांच्या नावावर सोनं ठेवायचं, त्यांच्या मुली पळवायच्या, त्यांच्याकडनं सोनं बळकवायचं, त्या पोरींवरती पैसे कमवायचे, त्यांना त्यांची लग्न ठरवायची. देहूरोडमधला एक दत्ता म्हणून मुलगा आहे, त्याच्या फॅमिलीकडनं हिने एक लाख रुपये घेतले, त्या पोरीला विकायची तयारी केली, त्या जयश्रीचे डॉक्युमेंट हिने चोरायचा प्रयत्न केला. नऊवारी माझ्या अंगात आहे असं सांगून ही ही बाई स्मशानविद्या अमकं ढमकं करती. आज इन्स्टावरती विजय गोरखे म्हणून एका माणसाने रील केलेली आहे. हा माणूस माझ्या गाडीवर ड्रायव्हर होता आणि त्या त्यांनी काय सांगितलं मला, माझी बायको मला खूप त्रास देते, मला कसलंही शरीर सुख देत नाही, तुम्ही मला मदत करा, माझ्या बायकोला मला वटणीवर आणायचं आहे. हा ड्रायव्हरच्या लायकीप्रमाणे मी त्याला एक लाख रुपये त्याचे त्याचे काय ते दिलेले आहेत. त्याच्या भावाकडं सुद्धा माझे जवळजवळ एक लाख रुपये, त्याच्या बहिणीने माझं कानातलं चोरलं आणि त्या चोरीची बी कंप्लेंट टाकायला गेले तर ह्या दोघा भा बहीण भावांनी माझी माफी मागितलेली आहे. हा त्या त्या विजय गोरखेचं सचिन शेळके नावाच्या बिल्डरकडनं एक लाख रुपये मी वसूल करून दिलेले. त्याच्या भावाच्या मुलाच्या कॅटरॅक्टच्या ऑपरेशनला मी पंचवीस हजार मदत केलेली आहे. माझ्याकडे सगळे जीपे फोनपेचे सर्व पुरावे आहेत. अजून मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ह्याच्यामध्ये जे जे माझी बदनामी करतंय, जे जे मला नावं ठेवतंय, जे जे माझ्यावरती काहीतरी ॲलिगेशन्स करतात, हा सगळा कोथरूड पोलीस स्टेशनचा बनाव आहे. कोथरूड पोलीस स्टेशनची माझी आत्ता हायकोर्टला रिसेंटली ॲट्रॉसिटीमध्ये चॅलेंज केलेली एक केस आहे. केस खोटी असल्याने पोलीस स्टेशनला ह्या केसमध्ये नक्कीच काहीतरी आहे ना वा म्हणजे धास्ती असल्यामुळं मला दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला जातोय हे सगळ्यामधनं. परंतु केस खोटी आहे आणि त्या केसमध्ये माझ्याकडे पुरावे आहेत आणि ते मी पुरावे हायकोर्टला सबमिट केलेले आहेत. कुठलीही ॲट्रॉसिटीमध्ये भांडणं न झालेली असताना एक वर्षांनी तब्बल जेव्हा मी मुख्यमंत्र्यांना डी सी पी संभाजी कदम आणि सिनियर पी I Deshmane यांच्यावर कारवाई करा असा अर्ज लावल्यानंतर हे राजकारण माझ्या बाबतीत करण्यात आलेलं आहे. आत्ता कोथरूड पोलीस स्टेशन माझ्यावर बिनबुडाचे गुन्हे दाखल करत आहे. संभाजी कदम साहेब, तुम्ही डी सी पी आहात, एक तुम्ही गॅझेटेड ऑफिसर आहे, तपास करा, पुरावे गोळा करा. इन्स्टाला जर तुम्ही लोकांचे व्हिडिओ करत बसले तर ते पुरावे होत नाही. ज्यांना मी गुंगीचं औषध दिलंय ना त्यांचे मेडिकल करा. हा विश्वनाथ कदम माझ्या घरी बळवून आला, माझ्या घरी राहिला, माझे दोन लाख रुपये त्यांनी उडवलेले. माझ्याकडे सगळ्याचे डिटेल्स आहेत. माझ्या फोनपेवरून त्याला किती पैसे गेलेत ह्याचे सुद्धा माझ्याकडे पुरावे आहेत. ह्यांनी लग्नाचं आमिष दाखवलेलं आहे मला. लग्नाचं आमिष दाखवून ह्यांनी माझ्यावर अत्याचार करण्याचे प्रयत्न केले, तरी मी त्याचा आठ महिने त्याच्या कुठल्याही फॅमिलीला त्रास दिला नाही. जेव्हा मी त्याला एकच बोलले की तू माझ्याकडनं दोन लाख रुपये घेतलेत लग्न करतो असं म्हणून, तुला लग्न करायची इच्छा आहे, मला लग्न करायची इच्छा नाही. अत्यंत ह्या माणसाची परिस्थिती खराब आहे. हा माणूस घरामध्ये एकच मोबाईल तिघात वापरतो, कारण तो दोनशे रुपयाचं रिचार्ज पडतं म्हणून. अशा दळभद्री फाटक्या माणसाकडनं मला काय भेटणार आहे? आणि दुसरी गोष्ट, हा माझी प्रॉपर्टी बघून आलेला आहे. विजय गोरखेने सुद्धा माझ्या नावावर गाडी आणि घर कर असं सांगून नाही नाही तसं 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 प्रकार केले. त्याच्यावर चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गुन्हा दाखल आहे, तारखा पडतायत आहे. त्याच्या बायकोवर गुन्हा आहे, त्याच्या काय म्हणतात ना मेहुण्यावर गुन्हा दाखल आहे. आणि स्वाती बलकवडेवरती हायकोर्टामध्ये ट्रान्सफर ऑफ इन्व्हेस्टिगेशन, एका सतरा वर्षाच्या मुलीला पळून नेलं, तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि तिच्या आईकडनं किडनॅपिंग अगेन्स्ट पाच तोळं सोनं मागितलं. ते सोनं तिने एक खोटा बॉन्ड करून ते सोनं मोडलं असं बजाज फिंजरवरकडनं फिंजरवरकडनं आम्हाला माहिती मिळालेली आहे. कॉल रेकॉर्डिंग आहेत आमचे. तर संभाजी कदम साहेबांना माझी विनंती आहे, एक पोलीस जेव्हा बोलतो ना तर त्यांनी जबाबदारीने बोलावं. मी जर कोणाला ब्लॅकमेल केले असेल तर काय विश्वनाथ कदम यांच्याकडे ऑडिओ व्हिडिओ खंडणी मागितलेल्याचे सगळे पुरावे गोळा करा आणि त्यानंतर तुम्ही कारवाई करा. तुम्ही जो माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलाय ना, ॲट्रॉसिटी हायकोर्टात गेल्यामुळं माझ्यावर प्रेशराईज करण्यासाठी आता नवीन खंडणीचा प्रकार केलेला आहे. तर सिनियर पी I Deshmane साहेबांना आहे ना माझी एकच विनंती आहे की ना वर्दीत राहून आहे ना वर्दीची कामं करा. एखाद्याला आहे ना टॉलरेट करणं, त्याला फसवणं, त्याच्या नावाची बदनामी करणं, त्याच्या विरोधात पब्लिक गोळा करणं हे तुमच्या पदाला शोभत नाही. कारण आहे ना तुमच्या पदाला आहे ना सरकारी काय म्हणतात ना काहीतरी आहे त्याच्या मागं.
मला ना प्लीज ह्याच्यामध्ये ना खूप खोलावर जायला लावू नका, कारण तुम्ही जे माझ्यावरती अंधाधुंदी आरोप केलेत ना, मी हायकोर्टला आणि सेशन कोर्टला सर्व मांडलेलं आहे. माझी बाजू खरी आहे, मी कोर्टात गेलेली आहे, कोर्टातनं योग्य निर्णय होईल. माझं जर तुम्ही काय मानसिक खच्चीकरण करत असाल, माझ्या मुलींना माझ्या आईला काय त्रास देण्याचा प्रयत्न करत असाल, अटक करून माझी काही जिरवायची तुम्ही बघत असाल, मला कोथरूडमध्ये फिरकून द्यायचं नाही, माझे गुन्हे दाखल करायचे नाही, मी आज माननीय उच्च न्यायालयाला सगळं मांडलेलं आहे, सगळं पुराव्यासकट मांडलेलं आहे. काशी विश्वनाथ काशी विश्वनाथपासून माझ्या घरापर्यंतचे सगळे विश्वनाथ कदमांचे पुरावे दिलेले आहेत. मी दाना कंपनीमध्ये पण संपर्क केलेला आहे. आणि जर कोथरूड पोलीस स्टेशन पंधरा दिवसापासून माझी केस घेत नाही आहे, त्याच्यासाठी मी माननीय कोर्टात जाऊन एकशे छप्पन ऑब्लिक सगळ्या केसमध्ये केलेला आहे. स्वाती बलकवडेचा तीनशे अठ्ठावीसचा प्रकार असू दे, विजय गोरखेचा तीनशे अठ्ठावीसचा प्रकार असू दे, विश्वनाथ कदमांची अत्याचाराची केस असू दे, मी सगळं एकशे छप्पन ऑब्लिक तीनमध्ये मांडलेलं आहे. आणि मी जर कोर्टाकडे जाते तर माझ्याकडे काहीतरी पुरावे आहेत म्हणून जातीये. तर ह्या सगळ्या लोकांवर प्रकरण शेकलंय म्हणून हे माझ्या नावाची बदनामी करता येते. जर त्यांना त्यांच्याकडे पुरावे असते तर त्यांनी ना, आणि जी एफ आय आर झाली ना ती फक्त मला प्रेशराईज करण्यासाठी केलेली आहे. इंस्टाग्रामला, Saam टी व्हीला सगळीकडे माझ्या ज्या बातम्या चालू आहेत ना, हे कोथरूड पोलीस स्टेशनचं राजकारण आहे. सगळ्या टी व्ही न्यूजला ह्यांनी माझ्या बातम्या दिलेल्या आहेत, मला बदनाम करतायत. आणि मी आज एकच सांगते तुम्हाला, जर माझ्या जीवाला काय बरं वाईट झालं ना किंवा माझ्या घरच्यांच्या बरं वाईट झालं ना, स्वाती बलकवडे, विजय गोरखे, सुधा विश्वनाथ कदम, विश्वनाथ कदम, साई कदम, त्याच्यानंतर समस्त Kothrud police station D C P Sambhaji Kadam, हे सगळे त्याला जबाबदार असतील. आणि मी जर काही माझ्या जीवाचं बरं वाईट केलं तर त्या चिठ्ठीमध्ये ह्या सगळ्यांची नावं असतील, कारण मी मरणापर्यंत जावं एवढं ह्यांनी माझ्याबद्दल राजकारण केलेलं आहे. या संदर्भात जेव्हा माझा कोर्टाकडनं एवढा पंधरा दिवसात एक महिन्यात निकाल लागल त्यावेळेस मी खरोखर मीडिया घेऊन हे सगळे दूध का दूध आणि पाणी का पाणी करणार आहे. फक्त मला वेळ हवा आहे, कारण मी काय आहे, मला कुठल्याही पुरुषांचा नाद नाही आहे. माझी लग्न ज्या दोन मुलं व्यक्तींबरोबर झाली, मी त्या व्यक्तींवरच काय जे केले असतील त्यांच्याकडनंही मला त्रास झालेला आहे. बाय कोर्ट मी सगळ्या त्यांच्यावरती कारवाया केलेल्या आहेत. हे संभाजी कदम जे आत्ता बोलतात ना ब्लॅकमेल केलं ब्लॅकमेल केलं, तर भिकाऱ्याकडनं कुणी ब्लॅकमेल करत नाही. तो विश्वनाथ कदम आहे ना, मटण खायला महिना अखेरीला माझ्याकडे भीक मागायचा, असे नऊशे रुपये पाचशे रुपये मटणाला दिलेले माझ्याकडे आहेत ना.
त्याचे चा चाट आहेत आणि सगळं आहे त्याचं. त्याच्यामुळं तुम्ही मला शिकवू नका कोण खरं आहे कोण खोटं आहे. गॅझेटेड पदाला आहात ना, तपास करा आणि मग वक्तव्य करा. मीडिया मीडिया आहे म्हणून आहे ना, देवाने तोंड दिलंय ना म्हणून आहे ना, हे याचा गैरवापर करू नका. हे पुढे जाऊन लय भवणार आहे आणि हे सगळं तुम्हाला फेडावं लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे, मीडियामध्ये किंवा तुम्ही जे काय करता प्रसारमाध्यमामध्ये, एखाद्या लेडीचं नाव आणि तिचा फोटो व्हायरल करणं कायद्याने गुन्हा आहे. हे मी आज माननीय उच्च न्यायालयामध्ये मांडलेलं आहे प्रकरण. याच्यामध्ये जर माझं नाव हा एका चुकीच्या गोष्टींसाठी की ज्या गोष्टी खऱ्या नाही आहेत त्याच्यासाठी माझं नाव फोटो जर व्हायरल होत आहे तर याच्या मागे नक्कीच कोथरूड पोलीस स्टेशनच्या हात आहेत. कारण ह्या कोथरूड पोलीस स्टेशनचे एवढे पॉवर्स आहेत, कारण हे बी जे पीच्या दबावाखाली असणारी लोकं आहेत. म्हणजे आता कसं झालंय माहिती आहे का, की बी जे पीचं जर कुणी तिथं असेल तर हे लोकं त्यांचं लगेच काम करतात आणि जर सर्वसामान्य माणूस असेल तर ह्यांच्याकडं करप्शन भरपूर होतं. ह्यांच्याकडे किती करप्शन होतं ना त्याचे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. यांचे गोपाळ पवार आहेत ना, वीस हजाराच्या लाचेमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कारवाईमध्ये गुंतलेले आहेत. आणि ना कोथरूड हे ना हे ना गुन्हेगारीचं आणि करप्शनचं हब आहे, हे मी सिद्ध करू शकते. आणि मी हायकोर्टला जाते ना त्यांच्या विरुद्ध, म्हणूनच ही लोक माझ्या मागं लागतात. कारण ह्यांचं आहे ना मी झाकून ठेवलं ना तर मी चांगली आहे. हे बघा ना, तुम्ही माझे नाही गुन्हे दाखल केले ना, मला कोर्ट आहे, एकशे छप्पन ऑब्लिक तीन करू शकते मी. मी सुप्रीम कोर्टात जाऊ शकते, हायकोर्टात जाऊ शकते आणि कुठे जाऊ शकते. नारायण पडवळसारख्या व्यक्तीकडनं ह्यांनी अडीच लाख रुपये घेऊन त्याला घराचा ताबा दिला. सिव्हिल मॅटर तुम्ही फौजदारीमध्ये घेता कसं, मला तेच कळत नाही. त्या पडवळ फॅमिलीला ह्यांनी एवढा त्रास दिला, दोन दोन तास हे आडागळे म्हणून पी एस आय होते, त्यांना खाली बसवायचे आणि नारायण पडवळला खुर्चीत बसवायचे. नारायण पडवळकडनं अडीच लाख रुपये घेतल्याची जेव्हा बातमी मला कळाली तेव्हा मी दिल्ली होम मिनिस्ट्रीमध्ये जाऊन अमित शहांना अर्ज केला. म्हणजे ह्या आडागळ्यांनी जो प्रेशराईज करून पडवळांकडनं कागद लिहून घेतलाय ना, तो कागद पण माझ्याकडे. म्हणजे ज्याला कायद्याचं नॉलेज नाही, जे गरीब आहेत, मी पडवळांची साथ दिली तर ह्यांनी माझ्यावरती ॲट्रॉसिटीचे कांड केले. दहा लाख रुपये मी त्या पडवळांकडनं घेतलं असं जर ह्यांना वाटत असेल ना तर ह्यांनी ते दहा लाख प्रूफ करावेत. माझी फी फक्त पंचवीस हजार रुपये आहे माझ्याकडनं आणि ते मी ऑनलाईन घेते, त्याचा सरकारला इन्कम टॅक्स भरते. मी पोलिसांसारखं वरून खालून टेबलाखालनं घेत नाही. माननीय मीरा बोरवणकर मॅडमनी सुद्धा सांगितलं होतं, कुठल्याही पोलीस स्टेशनला बिना पैशाचं काम होत नाही. तेवढ्या मशिनरी आता प्रामाणिक राहिलेल्या नाही आहेत. फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की तुमचा जो हा स्टाफ आहे ना, की तुम्ही ना तुमच्या ह्या सगळ्या पोलिसांमुळे ना तुम्हाला, अहो आम आमच्याकडे ना माहिती आहे का, दाद मागायला हायकोर्ट आहे हो साहेब. हां, जर आम्ही खोटा असतो ना तर आम्ही हायकोर्टात गेलो नसतो. हा, कारण हायकोर्टात प्युअर सत्य असणारी लोकं जातात, अशी आजूबाजूची आले गेलेची लोकं नाही जाऊ शकत तिथपर्यंत. मी हायकोर्ट करते, मी पोलिसांवर केस लावते, पोलीस स्टेशनवर केस लावते, म्हणून मला हा सगळा म्हणजे माझ्या अस्तित्वाचा नष्ट करण्याचा प्लॅन चालू आहे का? कोण ही स्वाती बलकवडे? हिची काय लायकी आहे? हिच्या नंदचं चौदा तोळं सोनं हिने ना गायब केलेलं आहे. अहो, हिच्या असंख्य पुरुषांबरोबर संबंध आहेत. हा, हिला हाय लेवल शुगर बीपीचा त्रास आहे. लव जिहादमध्ये तिने इसाक म्हणून नावाच्या सांगवी पोलीस स्टेशनच्या एका मुलाला अक्षरशः लिटरली फसवलं. ही त्याच्या ना प्रेमात वेडी झाली होती आणि पोलिसांना हिने बलात्कार दाखवला आणि लॉज लॉजवरती हे केलं. त्या गंगाधर ढगे साहेबांशी पण मी बोललेली आहे की ही बाई फ्रॉड व्यक्ती आहे, तुम्ही हिची केस रिव्हर्स करा साहेब. आणि अंति अंतिम सत्य तर कोर्टाला कळणारच आहे की ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे आणि काय नाही झालेलं. ह्या बाईने आज माझी जी बदनामी चालली ना, हिची मी हायकोर्टला रीट लावली म्हणून हिनी बदनामी केलेली आहे. हिला जर इतकीच भीती वाटली ना तर हिने असे कांड करू नयेत. देहू रोड पोलीस स्टेशनचा सगळा गोषवारा आहे माझ्याकडे. बनसोडे साहेबांनी काय केलंय, शेख साहेबांनी त्यात काय केलंय. हे बघा सर, माझं एकच विनंती, मी जर हायकोर्टाला मांडते ना तर त्याच्यात काहीतरी तथ्य असल्याशिवाय मांडतीये का? मग मला काय म्हणायचं आहे, विजय गोरखेने इंस्टाग्रामवरती व्हिडिओ केला म्हणजे तो धुतल्या तांदळाचा होत नाही किंवा मी दोषी ठरत नाही. आणि विशेष म्हणजे एखाद्याला आरोपी ठरणं, दोषी ठरवणं हे कोर्टाचं काम आहे, हे पोलिसांचं काम नाही आहे. त्याच्यामुळे ना पोलिसांनी त्यांच्या ना जेवढं ना हद्दीत बसतंय ना तेवढंच काम करा. माझी अत्याचाराची केस पंधरा दिवस पेंडिंग ठेवली, विश्वनाथ कदमला एक दिवस बोलले, दोन तासात स्टेटमेंट घेतलं, लगेच गुन्हा दाखल झाला. मग मॉनिरी मॉनिटरी गेनचा काही विषय आहे का ह्याच्यामध्ये? नाहीतरी कोथरूड पोलीस स्टेशनला मॉनिटरी गेनमध्ये खूप इंटरेस्ट असतात हे मला पहिल्यापासून माहीत आहे. अनेक लोकांचे किस्से आहेत माझ्याकडं. मी जर पोल खोलायला सुरुवात केली ना तर पद जाग्यावर राहीन का नाही माहीत नाही, कारण आता ना मी सुद्धा ह्यामध्ये शांत बसणार नाही. मला दिल्ली होम मिनिस्ट्री जरी करावी लागली ना तरी मी करणार, पण मी विजय गोरखे, विश्वनाथ कदम, स्वाती बलकवडे सगळ्यांची भांडी फोडणार विथ. आणि पोलिसांना असं वाटत असेल की आम्ही आमच्या पदाचा, आमच्या पावरचा गैरवापर करत असेल तर तुमच्यावरही अंकुश ठेवणारं कुणीतरी आहे. उद्या मी माननीय फडणवीस साहेबांना भेटून निवेदन देणार आहे की तुमच्या कोथरूड पोलीस स्टेशनवर जरा तुम्ही अंकुश ठेवा, त्यांना लगाम घाला. कुठल्याही लेडीजचं नाव मीडियावरती देताना ते नावासकट फोटोसकट देताय, तर स्वतःच्या स्वार्थासाठी इतकं नीच लेवलचं राजकारण करू नका, एवढीच विनंती आहे.